मायरा का रुसून बसली? मायरा का रुसून बसली? बागेत जायचंय ना? मायरा रुसून बसली आहे बघा, बागेत जायचंय म्हणून. मायरा, पिल्लू बघ कुठे गेलं. चला, आम्ही आलेलो आहोत बघा इथे मंदिरात. सिद्धेश्वरचं मंदिर आहे हे बारामतीचं. मुलांना घेऊन आली आहे. हे मायरा बघा. <laughs> चल, चप्पल उलटी पडली बघ ही. चल तू जा जा, त्याला तसं पकडलंय, जा तू. हे बघा, हे आहे सिद्धेश्वरचं मंदिर बारामतीमधलं. दे बाबू माझी ओढणी, स्टोल दे. चला, चल सोनू, चल चल, मी पकडती ना, मम्मा पकडती. जय जय करायचं, जय जय बाप्पा करायचा ना मानस. चल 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 चल, इकडे ये, दीदी इकडनं गेली. चल चल ना मानस, इकडे जायचं आतमध्ये. खूप जुनं आहे बघा हे मंदिर. मायरा तिथे गेली आतमध्ये. चला, आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये, त्यामुळे बाहेर आल्यानंतर बोलते तुमच्याशी. चल बाबू, जय जय करायला चल, बाहेरच करायचं जय जय. चला, मोठं आहे बघा हे बारामतीमध्ये सिद्धेश्वरचं मंदिर. तर आम्ही आलो होतो दर्शनाला, दर्शन वगैरे झालं, कारण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवलं नाही आतमध्ये गेल्यानंतर. पण दर्शन वगैरे झालं, गर्दी नाही आहे, रविवार आहे आज आणि मुलांना कुठेतरी फिरायला जायचं होतं. हे बघा माझ्या पाठीमागे आहेत हे, त्यांना फिरायला जायचं होतं, बागेत चल म्हणून मागे लागले होते, पण पाऊस आला आणि त्यामुळे मी म्हटलं चला मंदिरात जाऊया. जरी जास्त पाऊस आला तरीसुद्धा म्हणजे असं मंदिरामध्ये थांबता येईल. खूप मोठं आहे बघा, माझ्या मागे दिसत असेल तुम्हाला, खूप मोठं मंदिर आहे सिद्धेश्वरचं, खूप प्रसिद्ध आहे आणि खूप पूर्वीचं आहे, म्हणजे जुन्या काळातलं आहे हे मंदिर. चल म्हणू, चला.
चला मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. मस्त आहे मंदिर. काय हे बघा किती छान. आणि ह्याचा परिसर पण बघा किती, म्हणजे आजूबाजूला जागा पण खूप आहे. शहरामध्ये असलं तरी पण मंदिराची एकदम व्यवस्थित सुटसुटीत अशी जागा आहे.
मी तर चालले तिथनं पाणी पडतं.
तिथे जाऊ नको, म्हणजे ते त्याच्या पुढे नाही जायचं, इथून पाठीमागनं जायचं आहे आपल्याला. हे आहे दत्ताचं मंदिर इथेच.
मी कुठनं हात घातला माहिती का?
चला मनू, चल
त्या नंदीला आणि नंदी.
चल चल चल, इकडे जायचंय आपल्याला. मानस,
मम्मी पाऊस थांबला.
ए बाळा चला, इथे जायचंय, तिकडून येऊन बसूया. चल.
मला एक सांगायचं,
काय?
इथं तो दादासारखं कोणतं दिसलेलं तिकडं मागं गेले.
अच्छा बघूया कोण आहे इथे. राहतात सुद्धा, म्हणजे पुजारी वगैरे जे कोणी आहे ना त्यांच्या राहण्याची सुद्धा सोय आहे इथे. आणि बहुतेक
पिलू खाली बघा.
चल ना मानस, चला. तिथे बहुतेक शाळेचे वगैरे मुलं आलेले आहेत दर्शनासाठी वगैरे आले असतील, हॉस्टेलचे असतील बहुतेक.
खरं
हां चल ना. ह्याला किती मस्त वाटतंय, त्याला मस्त वाटतंय ग.
ते काय तिथं पाया पडून येते.
जा.
बघ ना किती घाबरला.
<laughs> घाबरला तू? जय बाप्पा आहे, घाबरायचं नाही. चल ये ना, जा ना. खूप छान मंदिर आहे हे.
पड ना पड. मानस बघ ना कसा करतोय. नाही हात पोहोचणार मायरा. <laughs> काय करतो मानस? जे बाप्पा तू कर, साखरच फक्त खायची का?
कर तू कर.
जे बाप्पा. <laughs> बास मायरा बास.
अगं मला उचलता येईल.
काय झालं?
मम्मी तू काय म्हणलं सांगू का? इथं मम्मी ते खोलतं का बघ बरं.
जा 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 दिदूला पकड. नको पडशील मग. हे बघ दीदी आली.
मी कुठं आले माहिती का? तिकडे गेलं नाही.
मायरा का रुसून बसली? मायरा का रुसून बसली? बागेत जायचंय ना? मायरा रुसून बसली आहे बघा, बागेत जायचंय म्हणून. मायरा पिल्लू बघ कुठे गेलाय. नाही बघणार मायरा आता जाम रुसली, ती पिल्लूला पण बघणार नाहीये. बागेत जायचंय म्हणून रुसून बसली बघा. आणि आम्ही आलो होतो मंदिरमध्ये, तुम्हाला सांगितलं तसं पाऊस चालू होता. बागेत गेल्यानंतर सगळं भिजलं असतं आणि माणूस पण लहान आहे म्हणून मी म्हटलं मंदिरात जाऊया. आणि आता पाऊस थांबलेला आहे तर तिला आता परत बागेत जायचंय, पण तिथे ओलं झालं असेल हे कोण सांगणार हिला. रुसून बसली बघा. ए रुसूबाई, बघूया आता रुसवा निघतोय का मॅडमचा. इकडे इकडे मानस मानस,
खिळे खिळे बरं का तिथं.
हा ए मानस इकडे ये. त्याच्या समोर जात नाही, घाबरतोय त्याला.
अरे, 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 अरे. ये ये ये, चल चल चल. नाही जात त्याच्यावरती. <laughs> मानस पडल ते, इकडे ये. आता आम्ही चाललो बागेत, कारण मायराचा रुसवा काही बागेत तिला गेल्याशिवाय दिसणार नाही. आता मंदिरातनं चाललोय आम्ही भिगवण चौकमध्ये बागेमध्ये. दीदी ओके, चला. दर्शन वगैरे झालं, गर्दी वगैरे काहीच नव्हती. उद्या गर्दी असणार आहे सोमवारी. आज गर्दी नव्हती त्यामुळे दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. पण मायरा रुसूनच बसली आहे. मला इथूनच घरी जायचं होतं, पण ती काय आता ऐकायला तयार नाही आहे, म्हणून तिला घेऊन आता बागेत जाऊया. जायचं ना मायरा? हां, जायचं ना? तर बागेचा ब्लॉग दुसरा असणार आहे. यामध्ये मी बागेचं शूट घेणार नाही किंवा ह्याच्यामध्ये तो ॲड करणार नाही. बागेचा सेपरेट ब्लॉग बनवेल. हा अगोदर अपलोड करेल, बागेचा नंतर. तर तो सुद्धा ब्लॉग पूर्ण बघा आणि हा सुद्धा ब्लॉग पूर्ण पाहायला असेलच अशी अपेक्षा करते. चला बाय बाय. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो ब्लॉग असणार आहे आपला, हिला खेळायचं आहे की नाही खेळायचं आहे, चिखल असणार आहे की नसणार आहे, हे सगळं मी तुम्हाला दाखवेल. तर चला जाऊया आपण. ब्रुम ब्रुम.